या बघा या बघा
दरे
गेला. चल ते भेटली चप्पल काय लागले बघा, जबरदस्त
पाणी पियाचं काका, पाणी पियाचं.
ए ब- ए
माझ्या बुटामध्ये पण माहिती धरून आहे, लगेच ये फक्त.
एकदम भारी. अरे अरे आला पळाला आत, आला आला आला. काय आहे?
अच्छा
तांब हाय, बापरे कामच झाला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे तांबच आहे बघा.
ती मोठी.
पालू आला, पालू शंभर टक्के. हा बघा आला, म्हणजे आपला कितवा चौथा का पाचवा पालू असेल बघा. बस झाला.
एक गेला मग, एक गेला.
एक गेला ना. आणि इकडे बघा कावटावाली शिंगाली लागली परत, गावठी शिंगाली ही बघा.
गावठावली शिंगाली, गावठी शिंगाली, गावठी.
आली तुटली का काय? नाही आले.
आता बुकाबुक सुरू.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बरेच दिवसांनी म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर दिवसांनी आपण गोलव्याला आलोय.
हो बाई, बाई सांगते.
आणि कुणासोबत माहिती आहे काय बघा, मोहनदा इकडे. म्हणजे पहिले आपण एक दोन व्हिडिओ असतील आपल्या ह्याच्यासोबत, मोहनदाच्या सोबत. आणि इकडे मिलिंदा, म्हणजे दोघे भाऊ आहेत. आणि इकडे बघा मोठी चिल्लर पार्टी आली आपल्यासोबत गोलव्याला. म्हणजे भरपूर आवड आहे, आता सुट्टीचा टाइम आहे त्याच्यामुळे मजा करून घेतात त्या पोरी पण. आणि हिला पण आहे ना मासे पकडायची भरपूर आवड आहे. मोहनदाची मुलगी आहे, इकडे मिलिंदाची मुलगी आहे आणि ही पण मोहनदाची आहे बघा. तर ह्या सोबत आल्यात आज आपल्यासोबत घोलव्याला. तर बघूया मजा येणार आहे आज.
सगळे
मिलिंदा काय भेटू शकतो आज आपल्याला घोलव्याला?
हे लोंड आहे ना कोलबी.
कोलबी ना हा मोहनदा? कोलबी करपाडे वगैरे, म्हणजे कोलबी आणि करपाडे वगैरे भेटू
कोलबी आणि आपले करपारे वगैरे.
काय सगळा काय मिक्स.
शकतात, मिक्स मिक्स मावरा. तर मजा येणार आहे आज. चला समोरच आपल्या खाडी आहे, खाडीमध्ये उतरू दोन मिनिटात. आता आज सकाळपासून किती ताप पकडले मोहनदा?
सकाळी शिंगाले आपले पालू तांबी मिक्स सगळं मावर.
सगळा मिक्स ना.
पण आपल्या गलीला ते आपल्या म्हणजे आम्ही आमच्या भाषेमध्ये पाक्या बोलतो, पाक्याला भेटलं.
ह्याला पण लागले गलीला हात पाक्याला, पाके बोलतो बरोबर, हात गली काही ठिकाणी वेगळे बोलतात.
हम्म
आणि इकडे ह्या मिलिंदाला पण भरपूर भेटलेले, पप्पांनी पण पकडलेले भरपूर. ताम गोबेरा पण भेटलेला,
तांबी, तांब, गोबेरी,
तांब भेटलेलं.
गोबेरी भेटलेले.
ढोमी.
म्हणजे सीझन आहे ना, म्हणजे हा टाइमच असतो ना मिक्स मावरा.
हा आता सगळा मिक्स मावरा सगळा काही भेटू शकते.
काय भेटू म्हणजे पाऊस जवळ आलाय, पाऊस पडलाय पण भरपूर.
नाश्त्याला आंबे बिंबे आणले बोलू मस्त पैकी.
इकडे आंबे वगैरे खायला आणले पोरीने.
बोलते कट करायला लागेल त्याला, एडिट करायला लागेल.
आणि हा काम आहे ना म्हणजे गोलव्या भरपूर मेहनतीचं काम आहे.
तो
आणि जो इथला अनुभवी माणूस असेल ना त्यासोबतच गोलव्या ओढायला जाऊ शकतो, म्हणजे जायचा. नाहीतर कसं माहितीये खाली कालवे वगैरे भरपूर असतात ना, कालवे असतात म्हणजे प्रत्येकाला तो ठिकाण माहिती असतो, जागा माहिती असते, तसे ते लोक म्हणजे जातात तिकडची.
कालवी इथनं पूर्ण इथं कालवा आहे, तिथं कालवा आहे.
तर बघूया आज किती कोलबी भेटते आपल्याला. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर जाऊया थोड्याच वेळात आतमध्ये उतरू आपण. आणि मिलिंदा आहे ना तिकडून एंट्री पण केला ना त्याने.
कारण कोलबीला किंवा कुठल्या मच्छी पकडायला जायचं असेल ना तर पहिली हौस म्हणजे ते आवड असते तर कधी एकदा पाण्यात उतरतोय ना.
ओय काका, ओय काका,
हा ना,
हा मोहनदा हा बघा गेला पण आतमध्ये.
ओ असं नाही करायचं.
जाल लावलाय काय कोणी?
ते आता
ए गप.
आणि इकडे बघा, इकडे समीर आलाय. काय पकडलं?
शंभर आहे.
चिंबोरे गाड्याला आले का उकरायला?
शंभर आहे.
गाड्याला आले. गाड्याला समीरदाने इकडे चिंबोरे पण पकडल्यात बऱ्यापैकी. आणि इकडे घोलव्याला सुरुवात झाली बघा. हे बघा, अरे मस्त भेटले रे, एक नंबर. ही मस्त साईज भेटली, मस्त भेटणार. कधी आता झालं कधी मगाशी पहिली पालवणी मस्त झाली.
हा, आत्ताच पहिलीच पालवणी.
आणि टिवरामध्ये चांगले वाटतात आता, मेन खाडीला नाही जास्त लागत.
हा ते.
ते बघा गोलव्या वाढायची सुरुवात झाली तिकडं.
जर शकतो अशी मला शक्यता आहे.
असू द्या, भिजू द्या, तुम्ही आरामात आहे एकदम.
चलो.
धरून ये एकामेकाला.
माहिती आहे
पुढं मोकला
नीट चाल.
तिथे जाला होता ना म्हणून वाडा नाही भेटला.
हे बघ, हे बघ,
पुढे पण आहे रे.
इथं पण झाला काय
कालू बघ आमचा.
हो ते पुढे बघ, बुज बघ.
तोच पुढं
अरे नाही मला भिजवतो का?
फुगून गेलाय हो वर ना.
इथं पळ येडे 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 खरंच.
पलतोय तो.
या
हे बघा, ही अशी गँग आपल्या सोबत आहे आज, त्याच्यामुळे आपल्याला बाहेरून चालायला लागतंय.
पाटा मला वाटलं.
चला आला, त्याला बोलायलाच नको. अरे कुठे पण येतोय तो कुत्रा.
अय्या अय्या अय्या, कालू कुठं आमचा?
कोलबी भेटतात बारी बारी.
कालू
भेटलाय का नक्की?
हो वाटत. पाणी निघत नाही तो एवढा हलकच.
त्यात पाय घाल त्याच्यात.
निघाला वाटतं, निघाला वाटतं.
निघाला
निघाला निघाला. थांब आता वरती थांब, थांब वरती आता थांब.
आबा आला, तोच आहे ना.
हा आला, thank God. हो तोच आहे. चल अगं मला सोड की तू इथं मी घाबरते, मी माहिती तर चाललोय.
पाणी वर जामच आहे ना.
पाणी भरपूर आहे म्हणजे अजून चढेल का पाणी
बाय तिथं आम्ही चाललो. चल ना त्या ह्याच्यावर बसू झाडावर. मी या साईडला होता डबल.
हो तिकडं आलो मी. या टेपरीवर चल इथं.
चल मी डाय या
ह्या इथं ना?
हम्म, इथं टेपरी आहे ते.
लगेच
ये मोहन तू ये इकडे.
धाबड धाबड
इकडे तू या, मी येऊ शकत नाही. यो तू, मी कुठे बोलते ना. अगे फिर से
आले बघूया.
किती भेट
हम्म
दहा पावलांच्या अंतरावर ना.
मस्त आहे इथे बघ, किती आहेत बापरे,
थांबा मला खोलू द्या.
बाप रे,
भरपूर आहे.
जाते कोलबी.
संध्याकाळी पण धुडगूस घालायचा, थांबायचा ना मोहन.
हे बघा कोलबी बघा,
चार एक वाजता पळायचा.
एक एक मिनिट, एक मिनिट जवळ घेतोय.
चार एक वाजता. अरे मला धरू दे नीट.
तुम्ही साईडला या यांचं
हा मी सांगितलं.
यांची माझ्या बघा.
चा चार एक वाजता पळायचा.
मी बाबा पळतोय, पवायला आलो इकडे.
हा तू बामणी
हे बघा, ए मोहनदा कुठला आहे?
बामणी आहे
बामणी येतो
बामणी चिंबोरा भेटलाय बारीक असला होईल.
आम्हाला पहिले कॉल बॅ उचलू दे.
उचल हे बघ.
ते. पहिले तो कॉल बॅ होऊ तो चिंबोर मत
बामणी चिंबोरा हे
नाही ते नाही,
जाऊन देतो.
का तुला
हे एअर लावतो ना ते.
मला मला भीती वाटतं.
टाक तोंडात त्याच्या.
जाऊ दे त्याला, मोठा होईल तोंड डबल आपल्याला. ही बघा कोलबी.
हे बघ कोला बरंच होते बघ.
आपल्या लोकांना भेटेल.
मग आता लॉंग मारायचं मोहन,
जाम कोलबी आहेत.
नाही तिकडे उलट्या जाताना
आता उलटा व्हायचा.
बघ बघ बघ
अजून एकाला पण नाही सोडत.
हे बघ, एक आहे, एक आहे, एक आहे.
मग सोडू का म्हणजे?
ना आईला ती पण मेहनतीची आहे बाबा.
सकाळी मध्ये काय लावलं आपण माहिती आहे ना?
मग पुसका.
पोच.
आम्हाला कधी
आणि ह्या ह्याच्यामध्ये घोलव्यामध्ये कोलबीच कोलबी लागली बघा, जबरदस्त
पाणी पियाचं आहे काका, पाणी पियाचं.
ए ब- ए
कोलब्याच कोलब्या. म्हणजे जाते वेळी जास्त लागते ना मोहनदा,
हा ना,
हा
जातानाच जास्त लागली, म्हणजे येताना आपल्याला कमी लागली ना.
नाही आता पाणी येतंय अजून.
लगेच लगेच झाला.
हा बघ
जाताना मस्त पाणी चढतंय वर, पाणी चढतंय.
मी तुला काय बोलतोय,
पाणी येतंय.
आता जसं पोचला.
एक एक इथे कोलबी
माझ्या आखू घे.
तर तेवढा हे नको करू.
तुमच्यामुळे आम्हाला कोलबी कमी होईल.
हो.
मग काय
हे बघा,
माझ्या बुटामध्ये पण कोण गेलंय काय, टुपतय काय तरी.
हे बघा मित्रांनो
तुमची वरती
देवा,
कोलबी बघा मस्तच भेटली, एकदम भारी.
गेली ना तू तुझ्याकडे घेऊन माहिती धरून आहे, लगेच ये फक्त.
म्हणजे आपण दोन तीन वेळा तीन चार वेळाच घोलव्या ओढला असेल, पण कोलबी चांगली भेटली.
अगं कोलब्या बघायचे तू तू
चल मोहन, नाही थोडा
अजून आता सरळ जायचं का रिटर्न जातोस?
नाही, तिकडे जाऊ, तिकडे जाऊन यायला लागेल.
रिवर्स जाऊ, येताना कोलबी भेटते हो.
कोलबी भेटते येताना भेटते.
आता एक काम मिळलं ए
काय आहे काकाला
ये- आपण इकडे येतो ना तेव्हा कोलबी भेटते.
हम्म कोलबी भेटते.
पाणी चढतंय ना इकडं.
चढतंय पाणी अजून, चढतंय ना पाणी
काय माझ्याकडे नाही, माईकडे आहे. माई तुमच्या सोबत आम्ही राकेश काकाच्या
हा
अजून, चढतंय ना पाणी तो.
हो पाणी चढते अजून.
पाणी चढतंय.
ए तू कितवीला गेलीस आणि तू?
विसरलो तो ना. सहावी सहावी आणि माझी
दोन्ही पण सहावी सहावीला गेला. हा बघा आला.
डुक्कर आला.
घ्या.
गेला धरायचे त्याला.
तो इकडे तिकडे फिरतोय नुसता. काय झालं त्याला?
पाय नाही पोचत म्हणून.
उचलला घालवे
चल आता घोलव्या बघू चल.
घालवे बघा मस्त आले.
एवढी दगडी सारखं का जाम खोटी दोन आहेत बघ जा, माहिती दिसलंय ते पण आहेत कालेवाले.
हे बघा
हो
दोन चपलं घालायला मला इकडे आलं.
हम्म मस्त आले
एक नंबर. मी बघायला चाललंय.
कोलबी मस्तपैकी जिवंत. हे घ्या.
तिथं गेलो.
असं केली तर पाण्यात अशी बुचकल्लीस. हा हा हे बघा नाही जवळ अशी हे कर आपट. हा तर हे बघा आपल्याला मस्त कोलबी भेटले, एक नंबर. बापरे मस्त भेटले रे, खास पाक्यासाठी.
चढून टाकून तो.
आता संध्याकाळी गडीचे
माझ्याकडे वरनं
आता लगेच इथून हे जेवून खाऊन हे जेवून खाऊन येईल ना.
नाही पातळ आहे ना ते थोडा मारू मारायचं. हा वरणा जाऊन काय करशील मग?
ते
कोलबी काय करशील?
झटका लागते म्हणून असा जरा.
हा.
बघ हो, आला, पकड त्याला.
घातले
आता आम्हाला घालू दे.
अरे घे माझी दिसतंय हो मी.
हा कुठल्या पाहायचं? इकडे ये, थांबो.
या बघा, हे असे कोलबे आहेत. म्हणजे खास आपण आहे ना संध्याकाळची पाक्याला नाही वापरणार,
हा पाक्याला गली थोडी गली
गलीसाठी
जास्त रस्त्याला पण.
कुठे कालवणाला पण आणि
काळवणाला पण ह्याला पण
या बघा गलीला पण,
आणि गलीला पण.
एवढ्या पाण्यामध्ये मुंडीभर पाण्यामध्ये बोल मारता हो.
गलीसाठी खास.
<laughs> मुंडीभर पाणी आहे इथे.
मग मुंडीभर पाणी आहे आता, भर पाणी चढतोय ना वरती, पाणी चढतोय ना वरती पाणी.
हा हा
मी पकडलं होतो तो बघा काहीतरी आला.
आणि कोलबी पकडायची कारण म्हणजे काय माहिती आहे, खास आपल्याला संध्याकाळी पाक्याला जायचं आहे, त्यासाठी ही कोलबी लागते. तर बेडसाठी ही कोलबी आपण वापरणार आहोत संध्याकाळी, त्यासाठी खास आलोय.
गाठ कमी करा
बाप्पा होती बाप्पा कसली आली.
बाय बाय, तुम्ही जावे आता, आम्ही इकडे न जाऊ.
आणि इकडे येऊ नका पाण्यात आता तुमची तुम्ही तिकडे
नाही नाही तिकडे हा, चल आता झाला.
चला आता तिथे एक हे भेटेल बघा तुम्हाला, मी पूर्ण उभी राहिलेलो.
निघालो बाहेर पाण्यातून कोलबी पकडून. माई दाखव कोलबी.
एवढा टाइम नाही लागला पण इथं आता लागला तर
हे बघा कोलबीच कोलबी भेटली. आणि अशीच दाखव, हे बघा एवढी भेटली, भरपूर भेटली.
दाखव सोडून
आणि आपण जाणार आता उघडीत.
का आता उघडी जायचं करताय ना
हो.
सुटली का काय नाडी?
मित्रांनो आहे ना, आपण मगाशी कोलबी पकडायला गेलेलो, ते आपल्याला खास घाससाठी पाहिजे होते. म्हणजे अं, ह्या टायमाला आहे ना खाडीला भरपूर मावरा आलाय, म्हणजे वेगळा वेगळा ताम लागते. मगाशी काय लागली ही ही काय मला ताम लागली ना, ही बघा ही बारकी ताम लागली आता जस्ट मिलिंदाला लागली.
तांब लागली तुम्ही. पालू पालू ताम शिंगाले
पालू नेलेस ना, पालू ताम लागतात, त्यासाठी आपण कोलबी पकडायला गेलेलो. ही बाय पण होती आपल्यासोबत, ही बघा ही पण होती. आणि ही बघा
ओ
समोर नको टाकू.
हाय हाय नेला वड वड
हम्म काय नाही तिकडे कॉपरेट टाकू आपण.
माझ्या नाकावर माझ्या नाकावर काय आहे?
वड नेला. मी आता पाका टाकेन.
मच्छर
हे तू काल काय काढलास माई सांग?
मी नाही काढला हम्म.
परवा परवा
शिंगा शिंगाला काढ सर.
हम्म, शिंगाला काढलं ते.
शिंगाला काढले. आज बघूया माई काय काढते. आणि आपल्यासोबत इकडे ऍड झाले पूर्वी. पूर्वी पहिल्यांदा आले आपल्यासोबत.
छोटे छोटे शिंदे सरकार काय
आणि पप्पा पण आले, मिलिंदाचे आणि मोहनदाचे पप्पा आले तिकडून. आणि सकाळी आहे ना त्यांनी भरपूर मोठी गोबेरा पण काढलाय, मोठा गोबेरा एकदम. आपण जी मगाशी जिवंत कोलबी पकडली ना पकडली ना तीच इकडे आणली आपण बेडसाठी. बघा इकडं
ही लावतोय गलीला आपण.
मस्त गलीला. म्हणजे हा रिपोर्ट चांगला असतो ना, काही ना काहीतरी भेटण्याचा.
हम्म
बघूया. आणि आज बघू शकता इकडे मिलिंदा बसलाय आणि तिकडे मिलिंदाचे पप्पा आहेत आणि तिकडे माई आहे मोहनदाची मुलगी आणि इकडे मिलिंदाची मुलगी. म्हणजे एवढी हाऊस आहे ना, सुट्टीमध्ये मजा मजा करून घेत आहेत.
आणि इथे शेती सरकारची पोरगी आहे छोटी.
आणि इकडे पूर्वी आहे, इकडे
नाही गल हल.
बाईट जबरदस्त आहे.
आईला गुतला नेमका रे. मग आई इथं हात लफडव.
तिथं हम्म इथं अरे ते बघ, ते बघ, त्याने कुठे उडवला बघ, डायरेक्ट तिकडे वरती.
बघ ती बार बाईट
हे बघा बाईट बघा.
हाय हाय चला हाय.
हाय हो, पण गुतलं काढले का काय?
सुटल सुटल सुटल
हाय अडकले रे,
तिथं तिथं.
झालं झालं तेव्हा अडकलेलं आहे.
अडकले काय? चालू आहे ना.
हम्म.
खाली बघा
खाऱ्या पाण्याने हात धुवायचा, चांगल्या पाण्याने कुठं.
साईज बघा, बघा आता.
साला चिखल उडतोय तो हवा कसला पॅन्टीवर ना तिथनं जाता ना.
आणि पाटापट आहे ना इकडे ते करायला लागते बघा पाटापट. म्हणजे
येतं बरं आपण
मोबाईल बॅगीत ठेव.
आम्हाला एक लागली त्या व्हिडिओ बंद होते. आणि इकडे बघा कावटावाली शिंगाली लागली परत, गावठी शिंगाली.
गावठावली शिंगाली, गावठी शिंगाली, गावठी गावठी.
त्याच्यात टाकेल तर वाहन लागेल.
मला
ही बघा,
आली सुटली का काय? नाही आले. तीच आहे, कवटाचीच आहे.
हे बघा एक आली मस्तपैकी कावटाची शिंगाली.
आता बुकाबुक सुरू होणार आहे.
हे बघा जबरदस्त. पूर्वी धर काढताना धर, अशी धर बाबू.
लोलतो तिला पाणी पाहिजे. शी.
आ ही बघा मस्त आहे ना, आपल्याला दुसरी लागली.
पाण्यात बुडव आणि मग ठेव. काढ नाही तर काटून. <laughs> जाम चलवा चलवा करते चलवाले येतो भोकल.
आणि परत एकदा ना आपण गल टाकला आतमध्ये बघा. आणि पाटापट लागले आपल्याला मगाशी पण. तर टाकूया परत. एक मस्त बाईट होती. आणि हे बघा ह्याने पण मोहनदानी पण काढलाय बघा, इथनं जाईल बघा. गेली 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 गेली. जबरदस्त आहे रे मोठी, एक नंबर. पूर्वीने पण गल पकडलाय ना पूर्वी.
लागली ती लागली रे, नशिबाचं काम आहे.
तुम्ही मोठी माणसं, तुम्हाला मोठा मासा लागतंय.
मीना आलाय बघा इकडे रॉड घेऊन.
रॉड घेऊन आलोय.
अजून स्टार्टिंग नाही केलं ना त्याने.
स्टार्टिंग नाही केलं, तर करीन तिकडे खाली जायचं आहे.
वरती बघू शकते काय आले असतील त्या मन बाबा एवढे बोट वर असतात.
खाली जायचंय ना, जाऊ खाली. इथं आपल्याला बऱ्यापैकी टाप भेटल्यात. हे बघा इकडे शिंगाल्या वगैरे मिक्स.
P P P.
आली वाटतं, आली वाटतं.
अरे पालू आम्ही राणी गेली मधी.
पालू आहे पालू.
अरे मोठीच होती.
हा बघा पालू लागला जबरदस्त.
मायला.
खरपी पालू.
खरबी पालू लागला बघा, मस्त साईजचा आहे. हाय बऱ्यापैकी आहे.
कुठे होते?
हा बघा पालू बघा, मस्त साईजचा लागलाय पालू. मला वाटतं आता ती तिसरा असेल आपला.
पावसात कसली साईज भेटेल नंतर?
हा पावसात मोठे होते ते.
पावसाळ्यात मस्त मोठे होते.
अरे लांड्यात ना काढतो ते चायला.
इथं नाही, इथं.
नाही तिकडे हात गेलेला.
हा इथं
तो बघ, तो बघ, खाली ते तो बघ दगडाला काय लागल काल
परफेक्ट पडला होता.
खाली ठेवायला गेला तो.
आणि इकडचे बघा हे काकावाले पण आले तिकडं अं, सिंगाल्यांसाठी, तर त्यांना पण मस्त गाबोले भेटलेत बघा. एक नंबर. दहा बारा शिंगाले आहेत, अंडीवाले आहेत चांगले.
हा, गाडी
झाला काम. एकट्यापुरते बस ना, एकट्यापुरते बस.
तरी आला.
एवढा किनाऱ्याला आला.
तरी मोठं काहीतरी जवळच आला इकडे. काय आहे?
आहे कुठली कुठली आला आला पालूच आवडा राहता काय रे गुतू नको.
हा आला आला. क्या चिंबोरा वाटतं, चिंबोरा चिंबोरा आहे. हाय पण त्याला हाय हाय.
घ्या घ्या.
जाऊ का तिथे काढायला?
निघ निघाल.
पडल पप्पा.
आरामात जा मिलिंदा.
मोठाच आहे.
मोठा आहे ना वाटतंय बघ, हिसका बघ कसला
हो
हो देवा, हा बघ.
वाटतंय. तू आरामात जा बघ मिलिंदा.
जाऊ.
तू अशी जा तिचा कातला तिचा पाय.
पोचशील नक्की.
कोची
तो पालो घरी पोहोचत आहे का?
आला आला आला, पळाला आत.
अरे आला की तिकडे.
काढलं त्यांनी.
आला आला आला. काय आहे?
तांबा मोठी.
भाय बापरे, कामच झाला.
आई शपथ,
टिंगे टेंगे टेंगे टेंगे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ती मोठी.
तांबच आहे बघा,
अया आई
अय्यो मा.
तांब बघा, साईज बघा तांबीची कसली लागले.
आईला तिने फिरवत फिरवत
पुढच्या हात पुढच्या हात
असा वाटला
आणली.
पुढच्या हात.
फिरवत फिरवत.
एक नंबर. धर असा हातात धर, कसली तांब आहे बघा. पूर्वी पकडलंय ना पूर्वी.
कतली लागले.
पप्पा जोर करते.
चावरी आहे, चावतो होती.
तू गोड.
दाखव साईज, मस्त
तिथे काली झाली ती,
तिला पोवायला लागेल तिला.
साईज आहे. काळी झाली पूर्ण ते.
काली झाली ती आता.
पप्पा तुम्हाला छोटी भेटली जराशी.
मम्मी किती खुश होईल.
तांब आहे, तांब आहे,
नाही रे काय नाही.
तांब वाटतंय, तांब वाटतंय. नाही पालूच आहे.
एक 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 गेला मग एक गेला.
एक गेला ना, एक गेला, एक आला पालू <laughs> लागोपाठ.
तो होता तो चांगलाच झाला का तो.
चांगलाच झाला.
एक गेला एक गेला.
एक गेला.
दोन होत.
पटापट लागतं एक पालू. पालू आला, पालू शंभर टक्के. हा बघा आला, म्हणजे आपला कितवा चौथा का पाचवा पालू असेल बघा. मस्त साईज भेटत लागोपाठ पालूच्या. आणि आता मिलिंदानी पण एक काढला पालू. या बघा इकडे एक ताम एक लागली आता मिलिंदाला.
नाही, मला काम लागलं.
आणि इकडे पालू बघा, हे बघा कामच झाला.
लागलं.
नाही, काढतो हे काढ, घर काढ. आला.
मस्त.
हे बघा पालूची साईज. हे बघा पालू उघड बाय. ओके, पहिलीच लागली टोकेरी. बघा काय साईज आहे मस्त पैकी.
बाय मागं राहू नको.
असं असं ते काय नाही.
झपकन उडवली.
नाही.
हे बघा कसली टोकेरी लागले, गुतले बघा कसले
आता काढते बघ पालू किंवा तांब.
निस्पाट गुतले ते.
अरे काढू.
हम्म, नाही तुला बेस धरायला पण काढताना काटा
मार मार.
हा धरायला आहे ना जो अनुभव माणूस असेल तोच पकडू शकतो.
डुबतो. हा हो, मेहनतीत ना निघाली गेल.
म्हणजे बरोबर पट
जर बघू मिलेल. ती बघ, ती आपली घेतली.
कुठली
ठीक आहे, ती मोहनची आहे.
काका एवढे चालू.
काय ना काहीतरी आलाय शंभर टक्के.
निघाली असेल टोकेरी, नाही तर मग पालू पालू बघ भारी.
नाही सिंगल नाही, सिंगाली वाटते.
शिंगाली ना,
टोकरी वाटते नाही तर पालू.
आडवा फिरत असला तर पालू.
शिंगाली शिंगाली आली. कामच झालं बघा कसले साईज, एक नंबर.
लाईव्ह.
आणि कोलबीला आहे ना जास्त रिपोर्ट आहे ना, कोलबीला जास्त रिपोर्ट आहे.
हम्म कोलबी का
तर अशी कोलबी आपण परत लावू.
या मगाशी मारले तीच आहे सगळं काम.
हम्म मगाशी आपण जी मारली ना घोलव्याला तीच कोलबी आहे.
आणि आता मिलिंदने मग तोडलेला आहे ना, नवीन बांधला मी.
हम्म. ए, मिलिंदा.
जागा आहे तो.
कुठे काकाच्या जागेवर अशी.
तर मित्रांनो पोचलो घरी आणि काय कारण असतो ती व्हिडिओ आपल्या अर्धावरच राहिलेली, अर्जंट तिथून यायला लागला घरी. तर भरपूर आहे ना आपल्याला गोलब्याला कोलबी पण मिळाली आणि भरपूर असे तांबी पण मिळाल्या आणि शिंगाल्या, कवटाच्या शिंगाल्या वगैरे आपण भरपूर पकडल्या तिथं, भरपूर मजा आली. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आठवण.